Audio Jungle. Audio Jungle.
कोणी यायचं नाही तर डब्बावाला. हा, तर मित्रांनो आता आपण सुरू करतोय भीना ट्रेक. आता तुम्ही बोलाल भीना काय, तर भीना म्हणजे भीमाशंकर टू नाणेघाट. युजली लोक नाणेघाट टू भीमाशंकर येतात, पण आम्ही काल लोणावळा टू भीमाशंकर आलो, त्यामुळे आता आम्ही भीमाशंकर टू नाणेघाट जाणार आहे. आत्ता जस्ट आपण भीमाशंकर गाव सोडलेलं आहे आणि महादेवाचा आशीर्वाद घेऊन आता आपण चाललोय. आज आपल्याला गाठायचं आहे आंबोली. अहुपेच्या पुढचा जो स्टॉप आहे आंबोली, तो गाठायचा आहे. आपल्याला रस्ता माहिती नाही आहे, काही माहिती नाही आहे, तिथे रिबीन असतील नसतील काही माहिती नाही आहे. तर आता पहिलं टार्गेट आहे आपलं कोंढवळ विलेज. तर कोंढवळपर्यंत आपण पोहोचू, मग बघूया पुढे काय करता येईल. चला. अच्छा, हां, तर बघा आम्ही वरतून गेले 40 मिनटं हा सिमेंटच्या रस्त्याने चालत चालत आलेलो आहे भीमाशंकरकडनं.
भीमाशंकर.
आणि आता बघा इथे बोर्ड मिळाला आम्हाला कोंढवळ धबधबा. आता जीवात जीव आलाय, नाही तर कोंढवळ कुठे कोंढवळ कुठे असं सगळं चाललेलं. तर आता आपण जाऊया कोंढवळ दिशेला. तिथे कोंढवळ धबधबा पण आहे, पण तो आता पूर्ण ड्राय झाला असेल. तर आपल्याला आज गाठायचे पहिले अहुपे गाठायचं, मग पुढचा प्रवास करूया. तर चला आता हा डांबरी रस्ता पकडून कोंढवळपर्यंत जाऊया.
3.
हा जो रस्ता आहे हा मंचरला चाललाय पुण्याला, आणि पुढे आपण मुंबई वगैरे प्रवास करू शकतो.
3.
वा वा वा, तुम्ही बघा, ऐकू शकता तुम्ही पक्ष्यांचा किलबिलाट, किती सुंदर वाटतंय. आणि थोडं थंड पण वाटायला लागलं इकडे आल्यावर. तर आता आपण कोंढवळला येऊन पोचलोय. कोंढवळ गावातून आपल्याला तुम्हाला ती खिंड दिसत असेल बघा, त्या खिंडी क्रॉस केल्यानंतर अजून एक पुढे जाऊन अजून एक डोंगर रांग येईल. ती डोंगर रांग क्रॉस करून मग खाली आपल्याला अहुपे लागेल. तर असा 3 तासाचा हा प्रवास आहे जो आपल्याला चालत चालत करायचा आहे. तर चला, आतापर्यंत हा निसर्गाने आम्हाला खूप साथ दिली. एवढं मनमोहक संगीत म्हणजे खूप बरं वाटलं, खूप मस्त. 1-2 वेळा आम्हाला शिकरू पण दिसलं, मन खूप प्रसन्न झालंय. आता चला, मध्ये एक धबधबा लागेल, तो ड्राय असेल, तिथे जाऊया, बघूया काय करायचं. आपण आलोय कोंढवळ आणि इथून बघा आम्ही एका फॉरेस्टच्या वॉच टॉवरवर उभे आहे आणि इथून हा व्ह्यू, इसको बोलते हैं जन्नत.
संजय भाई
बघा किती सुंदर.
कोकमची सेलेले
गेले 2 तास आम्ही ह्या कच्चा रस्ता पकडूनच चालतोय. व्हेकल नाही आहे, काही नाही आहे. हा रस्ता थेट अहुपेला घेऊन जाणार. गेले 2 तास आम्ही चालतोय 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 चालतोय. त्यामुळे इथे शूट करण्यासारखं असं काही नाही आहे. फक्त रस्ता आहे आणि पावलं आहेत, चालत जायचं बस.
गोड नदी अजून होय आमची.
कशी भानगड?
नाही काय वाहत पाणी आहे.
हा, पाणी वाहते. हा, आमच्या शेताच्या कडेलाच बंधारा आता नाही केलाय ना, तिथून खाली नदी वाहते.
हा
हे इथं आश्रमशाळा जवळ एक बंधारा आहे, आता तुम्हाला बघायला मिळेल वरूनच.
अच्छा हा हा.
त्या पाणी विणी भरपूर आहे ना, त्याचा बाजूवर त्याच्या खाली दुसरा बांधारा आहे, त्याचा दोयांचा बाजूवर नदी खाली वाहते.
अरे वा, आता बी पाणी आहे,
चालूच आता चालूच पाणी वाहते, नदी बंद नाही, साखळी चालूच आहे.
चांगलं आहे की, चांगलं आहे. म्हणजे रांगोळ बिंगोळ करता येईल आम्हाला तिथं, तिथं नदीवर बंधाऱ्यावर नाही का?
पुढं नाही, तिकडे नाही तुम्ही जाणार हो, तिकडे जाणार नाही.
आधीच आधीच मारावं लागेल टर्न
अगं इथं आहे ना आपला बंधारा या इथं शाळापाशी तो.
पुढं
आश्रमशाळेचा.
हा जोरात.
हा इथं बांधार आहे शाळाजवळ.
मग आम्हाला ह्या साईडला जायचं काय?
हा अरे बा डायरेक्ट ना खाली गेला का?
ढोण्याला, ढोणीला
दोन्हीला जायला ना आता आता सांगायचं दुर्गबायला, आम्हाला
आता रस्त्याला लागलं की लगेच दुर्ग आहे.
नाही ते नेमकं सांगतो.
दुर्गबायला जायची म्हणायचं.
तर आता आपण आता हे आहुपेचा डोंगर आहे ना, ह्यो आहुपेच्या डोंगरावर आलो आम्ही.
हां हा
ते रस्ता धरला होता, खडकाचा रस्ता, पण ते रस्ता आम्ही वाट चुकली, यांनी आम्हाला वाट दाखवली.
हा बबन लोकरे.
काय नाव तुमचं? बबन लोकरे.
हा
चांगली वाट दाखवली. आम्ही किती अर्ध्या घंट्यात आलो इथपर्यंत.
हा, अर्ध्या घंटा झाला.
आता अर्ध्या घंट्यात आम्ही इथपर्यंत आलो. हे आम्हाला तिथं खाली भेटले होते कोंडावळ्याच्या तिथे, त्यांनी तुमची बहीण होती ना, बहिणीकडे गेले होते.
हा हा
कोंडवळून कोंडळ.
हा, कोंडवळेला. तर त्यांच्या बहिणीने आम्हाला सांगितले की पुढे आहेत आमचे भाऊ. मग आम्ही यांना गाठलं आणि गाठून मग त्यांना पत्ता विचारला, त्यांनी बरोबर आम्हाला घेऊन आले इथपर्यंत. आता इथून आम्ही शॉर्टकटने इथपर्यंत आलो. आता पुढे आता आपल्याला आहुपेलाच जायचंय. इथं ह्याच्या खालीच आहुपे आहे, हा आहुपेचा डोंगर. ह्या पठारातून खाली उतरलं की आपण आहुपेला जाऊ आणि तिथे जरा ब्रेक घेऊ. चला मग आता निघू आपण.
हा तर मित्रांनो, तर जो औपे डोंगर होता तो उतरून आम्ही खंडीतून थोडा खाली आलो. थोडा खाली आल्यावर बघा इथे एक दगडातला गणपती आहे, हा प्रसिद्ध आहे. ह्या वाटेतून जाणाऱ्या प्रत्येकाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल की हा दगडाचा गणपती प्रसिद्ध आहे. तर हा असा सुबक मस्त छान गणपती, थोडासा त्याच्या खालचं थोडंसं तुटलंय ॲक्च्युली तो दगड, पण सुंदर असं बरं वाटलं. म्हणजे आम्ही व्यवस्थित रस्त्यावर आहे अशी आता आम्हाला खात्री झालेली आहे. तर आता थोडा वेळ इथे विश्रांती घेऊ आणि पुढच्या मार्गाला लागू. चला, गणपती बाप्पा मोरया.
हो रे.
कुठे पोहोचलात मग?
आपण पोहोचलो. हा गावाचं नाव आहे आहुपे.
तो पूर्ण घाट उतरून आपण आता खाली आलो. औपेचा डोंगर उतरून आता आपण औपे गावात आलो. ही पुढची औपे आश्रमशाळा आहे. हा आता डांबर रोड लागेल. इथनं आता आपल्याला बस स्टँड तिथे जाऊ. आता आपल्याला वाजले 12:30, म्हणजे जवळपास 5 तास लागले आपल्याला. 7:30ला चालू केलं, 5 तासात आपण खाली उतरलो. आता इकडनं आपल्याला गावात जावं लागेल. गावात जाऊन आपण थोडंसं खाऊ आणि मग आंबोलीसाठी पाचारण करू. हे बघा, हे किती मोठी आहे शाळा, आश्रमशाळा आहे. गाव पण बऱ्यापैकी चांगलं आहे, मोठ्यापैकी आहे. आणि तो तिकडनं तो झोपडी दिसते ना, तिथून आपला औपे घाट स्टार्ट होतो. तो पावसाळी ट्रेक असतो आपला. छान आहे. चला आता आंबोलीसाठी जाऊ.
तुम्ही पण या, एन्जॉय.
हा,
आता औपेवरनं आपण दोन गावामध्ये आलो. ह्या दोन गावातनं आपल्याला आंबोली गाठायचं आहे संध्याकाळ होईपर्यंत. आता आपल्याला 2 वाजलेले आहेत जवळपास. तर आम्ही औपेवरनं बस पकडली होती डोनला यायला. पूर्ण डांबर रोड आहे. आता इथनं ह्या अर्धवट जायचं आणि तिथनं आपल्याला लेफ्ट साईडनी खाली आंबोलीला जायचं. आंबोली तिथे आपला मुक्काम आहे. तर आता निघू आपण.
दूरगडच्या बाजूने जायचं आपल्याला.
आपण चालत चालत आता हातबीजला आलोय. हातबीज ऍक्च्युली खाली जातं आणि आपण वरतून वरतून पाऊल वाटणी वरतून वरतून आता दुर्गगडकडे जाणार आहे.
कुठला गाव सोडून आलो आपण?
दोन गड, हातबीज खाली राहिलं, दोन कडे दोन वडून आलो.
हातबीज. अच्छा, डोनवरून आलो आपण इथं ना. ओके ओके. आता इथून शॉर्टकट रस्ता आहे काय?
तर हा थोडा शॉर्टकटने चाललोय आपण. वर वर थोडं वर चढायचंय,
एका आदिवा म्हणजे एका गावाच्या माणसाने आपल्याला सजेस्ट केलेलं आहे.
दुर्गगड पर्यंत जायचंय आणि मग तिथून ढाकोबा.
ओके, चला
वरच्या वरच आहे सगळं आता.
चला बघू आता. एवढं हत्ती निघायला पूच राहिलेलं. चला.
मित्रांनो, आता आपण कुठलं गाव हे? दुर्गवाडी. आपण आता दुर्गवाडीला संध्याकाळीच आलो 5 वाजता. आता रात्र झालेली आहे. मस्तपैकी जेवण पण झालं आहे. इथल्या यांनी आपल्याला जेवण वगैरे दिलं. तो तिथे आम्ही टेंट लावलेला आहे. आता आपल्याला टेंटमध्ये जायचं आणि झोपून जायचं. मस्त वातावरण आहे. वरती पण बघा चांदणं बिंदणं छान पडलेलं आहे. लाईट आत्ता आली, एवढा वेळ लाईट पण नव्हती गावात.
बरोबर जेवण झाल्यावर आली.
मस्त जेवण झाल्यावरच लाईट आली. लय थंडी आहे ना? हा, थंडी तर आहे. नाही नाही, आता झोपतो. तू किरण ना? तुझं नाव किरण ना? असा टर्न मारेल इकडे झाडाच्या मागून का सरळ जाईल?
मित्रांनो, आता सकाळचे 6 वाजले आणि आपण ढाकोबाकडे मूव्ह करतोय, ढाकोबाकडे जातोय. आपल्याला रस्त्यात हा मुलगा आहे, त्यांनी थोडंसं दाखवलं कसं काय आणि कसं जायचं काय नाही जायचं. तर चला आता आपण ढाकोबा जाऊ. जास्त रात्र असल्यामुळे जास्त शूट नाही होणार. डायरेक्ट आता आपण ढाकोबाला पोहोचू आणि तिथलं शूट करू. आता फक्त रस्ताच आहे, मार्ग आहे, फक्त चालत जायचं. हा मित्रांनो, एक तास पायपीट करत आता आम्ही ढाकोबाच्या जवळ पोहोचलोय. हा ढाकोबाचा पठार आहे. अजून तरी अर्धा तास चालायचं आहे, मगच आपण गुफेत पोहोचू शकतो. तर चला आता गुफा गाठूया आधी, म्हणजे मग नंतर आंबोली घाट गाठता येईल. एवढा सकाळी सुद्धा घामाघूम झालो आहे.
काढून टाक. तर मित्रांनो, आता आपण ढाकोबाच्या पायथ्याला आलेलो आहोत. आपण सकाळी 6 वाजता चालू केलेले, जवळपास 2 तास लागले. तो तिथे तुम्हाला गड दिसतो, तो दुर्गा किल्ला आहे आणि त्याच्या बाजूला आहे तो पुढे आलेला तो आहुपे आहे. तर त्या आहुप्यावरनं आपण असं दुर्गा करून आता वरती आलेलो आहोत. तर 2 तास तर इथे लागतातच दुर्गा किल्ल्यावरनं इथपर्यंत यायला. आता ह्याच्या मागणं आपल्याला असं त्या ह्याच्यात जायचं, गुफामध्ये जाऊन मग आपल्याला आंबोली गाठायची. ही बघा इकडची व्हॅली पण आहे छान सुंदर. सनराईज झालेला आहे.
एकदम मस्त नजारा आहे. Enjoy enjoy enjoy. पूर्ण निसर्ग आणि निसर्गात कोणच नाही. एकदम मजा, फुल मजा आहे. ढाकोबा.
दाखवा झाला अजून एक. या.
मित्रांनो, आता ढाकोबाच्या डोंगराच्या खाली आम्ही 8 वाजता होतो. इथे येईपर्यंत आम्हाला 10:45 झाले, म्हणजे 3 तास जवळपास आम्ही भटकत होतो वरती डोंगरावरती. इथं भटकण्याचे खूप चान्सेस आहेत. आम्ही पूर्ण ढाकोबा एक्सप्लोअर केला आणि मग त्या साईडला गेलो, तिथे एक झोपडं भेटलं आम्हाला. त्या माणसाने आम्हाला इथपर्यंत आणून सोडलं. ही जी आहे ती ढाकोबाची गुहा आहे. तर ह्या गुहेतनं तुम्हाला लेफ्ट मारून वरती जावं लागतंय, पण आम्ही वाट चुकलेलो आणि 2.5-3 तास आम्ही भटकत होतो नुसते. तर ही तुम्ही गुफा, इथे जवळपास 100-150 लोक राहू शकतात. इथे मस्तपैकी घर पण बांधलेलं आहे, लोक मुक्काम करतात. मोठी गुफा आहे ही. तर ह्या गुफेचं लक्षात ठेवा आणि तिथूनच लेफ्ट. चला आता ही आंबोलीत जाऊ आपण.
आपण ढाकोबाचा तो डोंगर उतरून खाली आलेलो आहे. इथे पुढे थोडंसं चालत गेलं की आंबोली गाव आहे. खूप कष्ट झाले आज पूर्णपणे. मी तर गिवअपच केलं होतं, कारण 3 तास आम्ही फक्त वाट शोधत होतो आंबोलीकडे जाणारी, अजिबात भेटली नाही. नशिबाने ते काका भेटले वर, म्हणून वाट गावली तरी. आता बघूया पुढचा प्रवास कसा करायचा. दोघांच्या पायाला फोड्या आल्यात चालून चालून, माझे पण पाय दुखत आहेत. आता पुढचा प्रवास आहे, त्यात मोबाईलची बॅटरी खूप लो असल्यामुळे मला नाही वाटत पुढचं शूट होऊ शकेल, पण बघू आपण प्रयत्न करूया. जेवढं मॅक्सिमम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू तेवढं तुम्ही बघा. चुकून जर मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज झाली तर समजून जा आमचा ट्रेक पुढे चालूच आहे. तर चला भेटूया लवकरच. बाय. इनिशियल.
हां,
तर मित्रांनो, आंबोलीत आलोय, पण इथून आम्ही आता जरा गिव्हअप करतोय. यांच्या गुडघ्याला जरा सूज आली आहे, पाय ट्विस्ट झाला होता, त्यामुळे पुढे जाता नाही येणार आणि इथे काही अशी सोय पण नाही आहे. आणि असंही आमचा 3 तासाचा फक्त राहिला होता प्रवास. वाईट वाटते पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम आम्ही तो कंप्लीट करू कधी ना कधी. तर हा ट्रेक आपला इथे लोभी भीना ट्रेक इथे संपलेला आहे. Thank you so much. खूप त्रास झाला आहे पण खूप मजा पण आलेली आहे. आणि लवकरच तुम्ही आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
राईस गणेश,
बाय मित्रांनो,
Bye
चला bye Bye.
bye.
bye, see you.
Thank you. Like and share.